हा, बरं का?
तेव्हा
ऐक. हो APS साहेब, याला लावा लेखी त्यांना सांगा.
साहेब, एक करा, आज तर तुम्हाला शक्य नाही, पण उद्याच्या उद्या प्रस्ताव तयार होऊ द्या. आमदार साहेब आहे, खासदार साहेबांचा आता बोलणं झालंय,
हा.
खासदार साहेबांच्या उपस्थितीत.
तो फॉलोअप करायचं काम आमचं आहे. तुम्ही फक्त तुमच्या आता तुमच्याकडून तो प्रस्ताव जाणं आवश्यक आहे. तो प्रस्ताव तातडीनं करा.
हॅलो, अहो वाणी
तुम्ही 8 दिवस म्हणू नका. काय टेक्निकल तुमचे जे आहे
ऐका ना, मला
खासदारांचा फोन आहे.
उद्याच्या
कन्सल्टंट कडून पूर्ण रिपोर्ट घ्यायला लागेल दोन्ही बाजूने कुठली फिजिबिलिटी.
हॅलो, अधिकारी आलेले आहेत ते. एक मिनिट, अधिकारी आलेले आहेत ते.
मला सोमवार मंगळवार पर्यंत तरी वेळ द्या ना.
आज संध्याकाळी तुम्ही इथं येऊ शकता का?
मावशी, एक मिनिट.
खासदार साहेब आहेत, त्यांच्याशी बोला.
गुरुंजवाडीला येता येईल ना आपल्याला संध्याकाळी?
पण आता त्या अधिकाऱ्यांशी अधिकारी.
रात्री उशीर होईल का? चालेल चालेल. एक मिनिट, अधिकारी आले, त्यांना बोला.
यांना बोलायला द्या. यांच्याकडे द्या बोलायला.
हो, स्पीकरवर ठेवतो बरं का पण साहेब.
हॅलो सर, नमस्कार.
दादा, बोला ना.
नमस्कार सर.
हो हो हो.
जी सर.
आमदारांचा फोन झालाय?
हो.
नाही झाला. आमदार बोलले, खासदार साहेब बोलले.
नाही, मी आजच करून घेतो सर, आज जात नाही, आज करून घेतो.
ओके.
Yes sir.
काय अवेलेबिलिटी, काय फिजिबिलिटी, ते बघून तो प्रस्तावाला आपण फॉरवर्ड करा.
Yes yes sir, मी मला फक्त 2-3 दिवसाचा वेळ द्या. या 3 दिवसात मी कन्सल्टंटला पूर्ण व्हिजिट करून दोन्ही बाजूची फिजिबिलिटी चेक करतो. दोन्ही बाजूपैकी कोणत्या बाजूने होतो आणि मी मंडेला पाठवून देतो. म्हणजे आता आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार आमचे कन्सल्टंट चेक करतील. मी सोमवारी सकाळी त्यांचं रिकमेंडेशन देतो लेटरवरती आणि सोमवारी संध्याकाळपर्यंत तुम्हाला.
आणि तिसरी गोष्ट,
आजच करतो सर, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आज करून देतो.
संपूर्ण स्ट्रेचवर, आपल्या भागामध्ये संपूर्ण स्ट्रेचवर किती ऍक्सिडेंट स्पॉट्स आयडेंटिफाईड आहेत आणि किती त्यातले आपण निगेट केलेले आहेत आणि किती करण्याची गरज आहे याची लगेच पाहणी करायला सुरुवात करा उद्यापासून.
जी सर. Yes sir, sure sir.
Okay, कारण हे फार दुर्दैवी असं घडू नये.
Yes sir.
तर ते इतके ऍक्सिडेंट स्पॉट कुठे कुठे आपल्याला निगेट करू शकतात हे सगळ्या गोष्टीचे तातडीनं त्या संदर्भात कारवाई करा.
Yes sir, yes sir, okay sir, yes sir, sure, thank you sir, okay sir.
हो सर, स्पीकर होता पण. हो, स्पीकरच होता. हो, सगळ्यांनी ऐकलं. हा. हो सर.
साहेब बोला, काय करणार?
याच्यामध्ये आज आता आम्ही जे स्पीड ब्रेकरचे गरजेचे आहेत दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर आज रात्री 10 वाजेपर्यंत करून घेऊ आणि बायपास संदर्भातली फिजिबिलिटी उद्या परवा 2 दिवस सर्वे करून कोणत्या बाजूने बायपास होऊ शकतो, काय करावं लागेल, त्याच्यात लँड ॲक्विजिशन किती इन्व्हॉल्व होईल, त्याची सगळा स्टडी करून आम्ही सोमवारी हा प्रस्ताव सोमवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ.
यापूर्वी वारंवार मागणी करून आपण
हो साहेब, मला काय माहिती, एवढा स्पीड ब्रेक असताना एवढी गाडी स्पीड मध्ये आणि एवढी माणसं मारती, याचा विचार काय करायचा काय?
आता एखादी आता
आमचं आता एक म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला बायपास करणार आहोत, याचं एक वर्षाचं मुदत टाकून आम्हाला देऊ शकता का?
नाही नाही, आणि तुम्ही याचे बोर्ड लावायचे हा.
एक मिनिट ऐका. ते बोर्ड
केवळ इथंच नाही, तर कुंदळवाडीच्या तिथे एक जो पूल आहे तिथं सतत अपघात होत आहे. तिथं पण करून घ्या.
ऐका, ते बोर्ड लगेच लावायचे आज. तुम्ही काय करणार?
हा, ठीक आहे. आज मी आमच्या लेटर हेड वरती ना
काय काय करणार?
ते
सिग्नल बंद आहे साहेब.
एक वर्षापासून
झेब्रा सिग्नल
नाही, सोलर ब्लिंकर असेल ना, आहे ना सोलर ब्लिंकर आहे ना, सोलर ब्लिंकर आहे.
एक वर्षापासून बंद आहे.
ब्लिंक करत नाही.
हा.
तुम्ही टोल गोळा करता, मेंटेनन्स तुमच्याकडे आहे.
हा. येस.
जर तुम्ही एक लाईट चालू करू शकत नाही तर तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा आम्ही का तुम्ही बायपास करता?
नाही, कोणती लाईट?
तुम्ही इथल्या सोलर तुमचं ते हे
सोलर ब्लिंकर, हा, ऐका, त्याचा पॅनल वगैरे खराब झाला असेल.
एक वर्ष झाली.
कधी खराब
मेंटेनन्स का नाही करत तुम्ही त्याचं? मेंटेनन्स केलं पाहिजे ना.
मेंटेनन्स कोणाकडे?
केलं पाहिजे ना.
नको साधा मारायला तुम्ही त्याला. इथं आता घटना झाली, इथं एवढी लोक गेली म्हणून तुम्हाला त्याचं गांभीर्य कळालं. अजून जायची वाट पाहत होते का तुम्ही लोक?
तसं नाही सरपंच साहेब.
आणि आम्हाला
तुम्ही तोपर्यंत इथून जायचं नाही.
नाही, मी लेटर हेडवर तुम्हाला.
ऐका तुम्ही, ऐका ना, तुम्ही जे खासदारांना सांगितलं तर सोमवारी आम्ही बायपासची फिजिबिलिटी कुठून होऊ शकतं, काय होतं, त्याचा प्रस्ताव सादर करणार आहे.
हा, येस येस ठीक आहे.
हेच लेटर हेडवर लिहून द्या आणि सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात
त्याची कॉपी पाठवून देतो.
या ग्रामस्थांना सगळ्यांना तो प्रस्ताव दाखवा.
नाही, त्याची कॉपी पाठवून देतो. सरपंचाच्या नावे एक कॉपी पाठवतो.
सोमवारी नाही आलो, काय करायचं? हा,
जबाबदार लोक आहेत सगळी.
सोमवारी होईल.
हो, सोमवार नाही झालं काय करायचं?
प्रस्ताव तर होणार ना सोमवारी.
हो वरुण शेठ, सोमवारी नाही झालं काय करायचं?
ते आता आज लिहून द्या ना मग, आज लिहून द्या
दीड महिन्यापूर्वी आमचा
सोमवार नाही
ना,
भाऊ गेला आणि आज चुलता वारलाय.
झालं काय करायचं?
आज दोन ऍक्सिडेंट झाले दीड महिन्यामध्ये.
आज लिहून द्या ना. निवेदन वाचलं का?
दीड महिन्यामध्ये दोन ऍक्सिडेंट झाले आणि एकाच कुटुंबात पुरुष नाही राहिले एका त्यांच्या कुटुंबामध्ये.
नाही नाही,
लाईट्स पण आज चालू करणार का तुम्ही?
हा,
नक्की
ऐका, त्याच्या काय काय गोष्टी खराब झाल्यात ना एका दिवसात.
पेन मागव, कागद पेन मागव ना त्यांच्याकडे लिहून द्या.
आहे ना लगेच.
बारकाली दोन मुलं त्यांनी काय करायचं सांगा बरं साहेब तुम्ही.
हो, एक मिनिट, आम्ही आता हे लेखी दिलेले आहे, याच्यावर सगळ्या
हे आम्हाला लेखी पाहिजे आणि बांधारीचे
थांबा थांबा, ते नंतर तुझ्याला त्यांच्याकडून रायटिंग
आणि नाही नाही, आम्ही तुम्हाला हे काही कागद दिले नाही, हे आता हे आता आम्ही एक दुसरं पॅड पण दिलेलं आहे इथे.
ठीक आहे, त्यांच्या लिख धरा, पेन घ्या, लिहून द्या लगेच. तुम्ही काय करायचं
त्यांच्या जायचं काय बुवा?
हे काय त्याला आपली मागणी आहे, वाचा.
लेटर पॅड ऑफिस. खासदाराचं पत्र दिलं.
लेटर पॅड.